नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते blue energy motors E V ट्रकचा शुभारंभ. राज्य शासनाचे इलेक्ट्रिक ट्रक निर्मिती सहकार्य, दावोस कराराचे फळ. अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र, शैक्षणिक संस्थेच्या वार्षिक सभेला हजेरी, राजकीय वर्तुळात चर्चा. मनसेला सोबत घेण्यास काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचा विरोध, संजय राऊत यांनी हायकमांडकडे तक्रार केल्याची माहिती. आणि हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी आमचा उत्तम संवाद, संजय राऊत यांची स्पष्टोक्ती, काँग्रेस हायकमांडकडे तक्रार केल्याचा दावा फेटाळला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी ओबीसी समाजाचे राष्ट्रीय नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत उद्या शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण मैदानावरती ओबीसी महाएल्गार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. याची जय्यत तयारी झाली असून या ओबीसी महाएल्गार सभेला ओबीसी समाज बांधव, भगिनी, युवक, युवती, विद्यार्थी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाएल्गार सभेचे मुख्य आयोजक तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी केले आहे.
भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या वतीने उद्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे दुपारी चार वाजता आदरणीय आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ओबीसी समाजाचा या ठिकाणी महाएल्गार मेळावा आपण संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी या राज्याचे माजी मंत्री आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब उपस्थित राहणार आहेत, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत, त्याचबरोबर माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय मुस्लिम ओबीसीचे अध्यक्ष आदरणीय शब्बीरजी अन्सारी साहेब या ठिकाणी उभा टाकणार येणार आहेत. बरोबर प्राध्यापक लक्ष्मणजी हाके असतील, त्यानंतर लक्ष्मणजी गायकवाड साहेब असतील, यासह अन्य दिग्गज ओबीसीचे नेते या मेळाव्याला हजेरी लावणार आहेत. निश्चितच आपण पाहिलं असेल दोन तारखेला जे हैदराबाद गॅजेट लागू झालं आणि ते गॅजेट लागू झाल्यानंतर ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं, कारण की आज पाहतो सरसकट बोगस कुणबी नोंदी काढण्याचा प्रकार चालू चालू झालेला आहे त्या त्या दिवसापासून. आणि आज जो गॅजेट लागू झालाय त्या दिवसापासून आजपर्यंत महाराष्ट्रात जवळपास सतरा अठरा ओबीसी बांधवांनी त्या ठिकाणी स्वतःचं जीवन संपवून घेतलेलं आहे. हे कुठंतरी आत्महत्याचं सत्र पण थांबलं पाहिजे. हा दोन तारखेचं गॅजेट निघलेलं आहे हैदराबाद, ते रद्द करण्यासाठी या ठिकाणी हा महाएल्गार मेळावा आपण भरवत आहोत.
ॲटो रिक्षामध्ये प्रवाशाचा विसरून राहिलेला मोबाईल ॲटो चालकाने ट्रॅफिक पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर ट्रॅफिक पोलिसांनी सदर मोबाईलधारक महिलेस ट्रॅफिक पोलीस चौकी येथे बोलावून हरवलेला मोबाईल परत केला. त्यामुळे या महिलेने पोलीस बांधवांचे सहकार्य, रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा आणि माझ्या कष्टाच्या पैशातून घेतलेला मोबाईल या संगमामुळे मला तो परत मिळाला अशी प्रतिक्रिया देत सर्वांचेच आभार मानले.
निपाणी जवळका येथील अश्विनी रविदास काकडे या बुधवारी सकाळी रिक्षातून प्रवास करत असताना बीड बस स्थानकाच्या समोर ॲटोमधून उतरत असताना त्यांचा मोबाईल रिक्षातच विसरून राहिला. त्यावेळी त्या ठिकाणी ड्युटीवर असलेले पोलीस हवालदार आदिनाथ बांगर यांच्याकडे रिक्षा चालकाने सदर मोबाईल सुपूर्त केला. लागलीच बांगर यांनी सदर महिलेस संपर्क केला व महिला अश्विनी काकडे यांना पोलीस चौकी येथे बोलावून घेतले आणि पोलीस हवालदार आदिनाथ बांगर व पोलीस हवालदार त्र्यंबक कुडके यांनी लिव्हो कंपनीचा वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल सदर महिलेस परत केला. त्याबद्दल या महिलेने पोलिसांचे व रिक्षाचालकांचे आभार मानले आहेत. बीड तालुक्यातील नाथापूर येथील बाबुराव लक्ष्मण चव्हाण वय बावन्न वर्षे या शेतकऱ्याने काल मराठा आरक्षणाच्या नैराश्यातून व शेती नापिकीला कंटाळून शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली. चव्हाण यांचा एक मुलगा कंपनीत नोकरी करतो तर दुसरा मुलगा बी एड झालेला आहे. नोकरीस पैसे भरू शकत नाही आणि आरक्षण काही मिळू शकत नाही असे दिसून आल्या कारणाने त्यांनी आत्महत्या केली. शेती ही निसर्गावर अवलंबून असून यावर्षी तर सर्व शेतीतील पीक अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, एक मुलगी असा परिवार असून त्यांच्या मृत्यूबद्दल गावकऱ्यांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी गंगाधर गिराम, नाथापूर. बीड तालुक्यातील पाली येथे बुधवारी सायंकाळी गावाजवळच असलेल्या खटकळी बंधाऱ्याच्या परिसरात महामार्गाच्या कडेला एका मृत महिलेवर अंत्यसंस्कार सुरू होते. याचवेळी धुळे सोलापूर महामार्गावर एका भरधाव कंटेनरने समोर चालणाऱ्या पिकअपला जोराची धडक दिल्याने सदरील पिकअप चालकाचे नियंत्रण सुटले व नियंत्रण सुटलेला पिकअप अंत्यसंस्कारासाठी जमलेल्या गर्दीत घुसून भीषण_अपघात झाला. या अपघातात गर्दीतील आठ ते दहा जण जखमी झाले. जखमींना मिळेल त्या वाहनाने तातडीने बीड_जिल्हा रुग्णालय व शहरातील काही खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु गंभीर जखमी झालेले संभाजी विठ्ठल जाधव वय पन्नास वर्षे राहणार रवळसगाव, तालुका बीड, जिल्हा बीड यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. इतर जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पी आय मारुती खेडकर व कर्मचाऱ्यांनी अपघातस्थळी धाव घेतली. अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. बीड ग्रामीण पोलिसांनी सदरील वाहतूक ही सुरळीत केली. आष्टी तालुक्यातील अरण हिवरा येथे चोरट्यांनी दोन वयोवृद्ध शेतकरी दाम्पत्याला जबर मारहाण करत तीन तोळे सोने व तेरा हजार रुपये रोख रक्कम लंपास केल्याची खळबळजनक घटना काल रात्री घडली. आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अरण हिवरा येथील नवनाथ जाधव आणि रावसाहेब जाधव या दोन शेतकऱ्यांची घरे एकमेकांपासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर आहेत. दोन्ही कुटुंब नेहमीप्रमाणे रात्री जेवण करून झोपलेले असताना मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दरवाजा तोडून घरात प्रवेश केला व सोने द्या नसता जिवे मारू अशी धमकी दिली. चोरांना विरोध करताच त्यांनी जाधव कुटुंबियांवर जोरदार हल्ला चढवला. यावेळी वृद्ध महिलेच्या कानातील दागिने ओरबाडून घेत असताना तिचा कान तुटला आणि नाकाला देखील गंभीर इजा झाली आहे. तर वृद्ध पुरुषाच्या डोक्यात दगड मारल्याने मोठी जखम झाली आहे.
चोरट्यांनी घरातून सुमारे तीन तोळे सोन्याचे दागिने आणि तेरा हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. घटनेची माहिती मिळताच आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मंगेश साळवे यांनी घटनास्थळी धाव घेतली व त्यांनी फिंगरप्रिंट स्क्वॉड, डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी स्क्वॉडला पाचारण केले. पोलीस कर्मचारी शिवदास केदार, अमोल शिरसाट, मनोज कुमार खंडागळे आदींनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला व घटनास्थळावरून महत्त्वाचे पुरावे गोळा केले. चोरट्यांना पकडण्यासाठी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवल्याचे समजते. बीड शहरालगतच्या शिवनी रोड परिसरातील वसाहतींमध्ये अमृत जल योजना अंतर्गत पाईपलाईन टाकली गेली असतानाही गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणच्या नागरिकांना पाणी पुरवठाच होत नसल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून हजारो नागरिक तीव्र पाणी टंचाईचा सामना करत आहेत. या गंभीर प्रश्नावर तातडीने कारवाई करण्याची मागणी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्याच्या महिला जिल्हाध्यक्षा आम्रपाली एस साबळे यांनी महाराष्ट्र प्राधिकरण विभागाकडे केली आहे. आम्रपाली साबळे यांनी काल दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र प्राधिकरण विभाग बीड यांना सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की शिवनी रोडलगतचा भाग, ज्यामध्ये खानानगर, मुस्ताफानगर, हाजीनगर व उमर कॉलनी यासारख्या मोठ्या वस्त्यांचा समावेश असून या ठिकाणच्या नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. त्यामुळे येथील रहिवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणात वैयक्तिक लक्ष घालून ही गंभीर समस्या सोडवावी, जेणेकरून सर्वसामान्य जनतेचे होणारे हाल थांबतील, अशी आग्रही मागणी आम्रपाली साबळे यांनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.